एक.
नमस्कार. ओके, आज आपल्याकडे अजून एक अ, वस्तू आलेली आहे, खोलूया. हो, H D M I to V G A converter असं याला म्हणतात. झेब्रॉनिक्स कंपनीचा आहे हा, आणि दोन आणलेत. ओके, एक खोलूया आणि आपण वापरायला सुरुवात करू. ओके, त्याच्यासोबत हा एक माझ्याकडे एक ॲडॅप्टर आहे आधीचा, जो आपलं रेग्युलर जे H D M I आहे तो H D M I female, आणि हे पण एच डी एम आय आहे, छोटं एच डी एम आय, आणि हे अजून त्याच्यापेक्षा छोटं एच डी एम आय. दोन्ही पण एच डी एम आयचे पोर्ट आहेत, म्हणजे तिन्ही पण. हे फिमेल आहे आणि ही मेल साईड आहे एच डी एम आय, आणि हे पण एच डी एम आय आहे. तर आपल्या एका कम्प्युटरला टी व्ही स्क्रीनला म्हणजे मॉनिटरला जोडण्यासाठी आपण आता हे वापरणार आहे, हे कॉम्बिनेशन. हा एक अडॅप्टर आहे, प्लस आता आपण हा पण काढूया. ओके, हा एक अडॅप्टर हा, आणि आता आपण हे दोन अडॅप्टर एकमेकांना जोडणार आहे आणि व्ही जी ए केबलला जोडणार आहे, because त्या लॅपटॉपला एच डी एम आय आहे, परंतु हे रेग्युलर जे एच डी एम आय असतं हे नाही आहे, हे छोट्या साईजचं एच डी एम आय आहे. ओके, तर ते आपण आता हे जोडूया पहिल्यांदा. ओके, तो हे असं आहे, दोन कन्व्हर्टर आपण वापरतोय. ठीक आहे, चला या लॅबमधून जाऊया. चाललं व्यवस्थित? ओके, तर ही आपली लॅब आहे. या एक मिनिट जरा थोडी जागा द्या त्याला, मी दुसरा कम्प्युटर लावतो इथे. चालेल? Yes, thank you. Okay, हा आधीचा कम्प्युटर आहे, या मॉनिटरला जोडायचा आहे. सो आता हे व्ही जी ए मी काढतो इथे आणि याला जरा बाजूला ठेवतो, आणि आपला एक दुसरा छोटा संगणक आहे तो आपण इकडे आणूया. वैष्णवी, एक मिनिट, मला हा कम्प्युटर देणार का? तो आतमध्ये बसवायचा, दुसरा एक आणून देतो, चालेल? Yes, thank you. Charger आपण नंतर आणून लावूया. हो, याला पण आहे असं उचलतो.
हो.
Okay, so this is ThinkPad, touch screen laptop आहे हा. येस, ओके, सो हा आता आपण शिकवण्यासाठी वापरतो इथे क्लासरूममध्ये. सो हे आहे अडॅप्टर, दोन अडॅप्टर एकमेकांना जोडले, हे व्ही जी ए. आता आपण हे याला जोडू. ओके, आता हे या मॉनिटरवर दिसणार आहे आणि याचा पोर्ट आहे इथे हा H D M I, छोटा H D M I आहे, रेग्युलरवाला नाही. ह्या दोनपैकी हे मध्यम साईजचं आहे. सो इथे एक यू एस बी लावलेलं आहे वायरलेस कीबोर्ड माऊससाठी. ते आता हे H D M I port लावला की इथलं यू एस बी चालत नाही. हे थोडंसं जरा या कम्प्युटरच्या डिझाईनमध्ये थोडीशी नाही, या पोर्टमध्येच कदाचित गडबड आहे. ओके, काय हरकत नाही, गडबड नाही ती. आपल्याला हा यू एस बी नाही वापरता येणार आता, काय हरकत नाही, चालेल. सो आता बघूया चालतंय का. हो शायद काय झालं त्याला, त्याला काय बुरं आलं तर चालायला पाहिजे. कनेक्टेड असं म्हणतंय परंतु चालेल नाही. ठीक आहे, बघू आपण. वायरलेस कीबोर्ड माऊससाठी हा यू एस बी इकडे लावतो. ओके, इथं पोर्ट आहे नाही का? अरे हा वेगळा आहे नाही का? अरे अरे गडबड झाली. सो येस, हा आपल्याकडचा माऊस एकदम स्पेशल कलर आणि डिझाईन. हा आपला कीबोर्ड. येस, चला याला आता बघूया आता सेटिंग काय करूया. डिस्प्ले सेटिंगमध्ये जायचं आहे आणि डिस्प्ले सेटिंगमध्ये बघायचं आहे one by two. Okay, one आणि two. Detect, display not detected, दुसरा डिस्प्ले दिसत नाही. डुप्लिकेट डिस्प्ले असं केलेलं आहे खरं सेटिंग. हे मल्टिपल डिस्प्लेसाठीचं हे सेटिंग असतं. सो हे हा अडॅप्टर नाही चालत आहे. कदाचित या केबलचा प्रॉब्लेम आहे का? नाही आहे, केबल तर मगाशी दिसत होतं. ठीक आहे, काय हरकत नाही. आपण याला परत एकदा जोडून बघूया की हे खरंच नीट चालतंय का. ओके, सो जी ए चालतंय. ठीक आहे, तर याला परत एकदा जोडून बघूया.
रेझोल्युशनचा काय प्रॉब्लेम आहे का? तर बंद झालं. स्टार. ठीक आहे.
आला सर.
अरे वा, म्हणजे कदाचित हा स्क्रीन रेझोल्युशनचा प्रश्न आहे कदाचित. हां, सो आपण जरा हे रेझोल्युशन वाढवून बघूया अजून, मग दिसते का? वा, परफेक्ट. सो हे रेझोल्युशन परफेक्ट आहे, राईट ना?
हां. हां.
ओके, तेराशे सहासष्ट बाय सातशे अडुसष्ट. ओके, हायेस्ट रेझोल्युशन आहे या स्क्रीनचं हे, आणि यासाठी पण हेच रेझोल्युशन आहे. चलो, सो रेझोल्युशनचा प्रॉब्लेम होता, आपल्याला प्रॉब्लेम सापडलेला आहे आणि सोल्युशन पण मिळालेलं आहे. सो ओके, सो अशा प्रकारे हा H D M V G A to H D M I जो पोर्ट आहे हा आता काम करायला लागलेला आहे. ओके, चलो, ग्रेट, व्हेरी गुड. चलो.